ज्या मतदारसंघात दंगल घडते, तुम्हाला काय वाटतं की ते अपयश कोणाचं आहे? पोलिसांचं आहे, राजकारण्यांचं आहे किंवा त्या भागात काम करणाऱ्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीचं आहे? माझा तर स्पष्ट आरोप आहे की हे अपयश स्पष्टपणे त्या मतदारसंघाचं जो प्रतिनिधित्व करतो त्यांचं आहे. मग ते राज्याचे मुख्यमंत्री असो, गृहमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो किंवा अन्य कोणीतरी. आणि या दंगलीमध्ये सगळ्यात जास्त जर कोणी होरपळला जात असेल तर तो असतो सर्वसामान्य नागरिक. त्याची घरं जाळली जातात, त्यांची मुलं मरतात. म्हणजे सर्वसामान्यांमध्ये कोण येतं? एखाद्या राजकारण्याचा नेता येतो का? नाही. एखाद्या मोठ्या पदाधिकाऱ्याचा नेता येतो का? नाही. या ठिकाणी सर्वसामान्य गरीब कुटुंबातील बहुजनांची मुलं हे सर्वसामान्य त्या ठिकाणी मरतात किंवा त्यांना त्या ठिकाणी झळ पोहोचते. मग हा आरोप नंतर केला जातो की यामध्ये पोलिसांचं अपयश आहे. मित्रा, पोलिसांचं अपयश कसं असणार आहे मला सांग. ज्या मतदारांनी तुम्हाला त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी लाखोंच्या मतांनी निवडून दिलं आहे, त्या मतदारसंघाच्या सुरक्षेची जबाबदारी तुमची नाही का? पोलिसांचं अपयश कसं करणार तुम्ही? ते पोलीस दिवसरात्र ड्युटी करणार, दंगली सांभाळणार, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी सांभाळणार, उरलं सुरलं अन्य घटना घडामोडीत त्यांना सांभाळणार. मग तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी नाही का की या मतदारसंघामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये शांतता नांदावी? माझ्या मतदारसंघातला लोकप्रतिनिधी असल्यामुळे जे काही नागरिक असतील ते नागरिकांनी माझं ऐकावं आणि या लोकांना शांत करण्याची जबाबदारी माझी असावी, ही जबाबदारी तुमची नाही का? म्हणजेच की ज्या दंगली घडतील त्या दंगलींमध्ये तुमची मुलं दिसणार नाही. तुमची मुलं परदेशात एखाद्या ठिकाणी तुम्ही शिक्षणासाठी पाठवतात, त्यांचं रक्त सळसळत नाही. रक्त गरिबाच्या मुलाचं सळसळून तुम्ही सळसळवतात, म्हणजेच की त्यांना प्रवृत्त करतात आणि तुमच्या मुलांचं रक्त थंड करण्यासाठी तुम्ही त्यांना परदेशात पाठवतात. ही कुठली पॉलिसी आहे? आणि ही सर्वसामान्यांनी ही गोष्ट जाणून घेतली पाहिजे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कारण पोलीस हा प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही. जबाबदार नागरिक म्हणून आपलीसुद्धा ती जबाबदारी आहे. जशी राजकारण्यांची जबाबदारी आहे, जशी मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे, तशी जबाबदार नागरिक म्हणून आपलीसुद्धा जबाबदारी आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा घटना, अशा घडामोडी आपल्याला दिसतील की या ठिकाणी असं असं काहीतरी सुरू आहे, तर प्रशासनाला असा अलर्ट देणे ही तुमची माझीसुद्धा जबाबदारी आहे. जबाबदारी ढकलून आपल्याला चालणार नाही. पण हे करत असताना माझं स्पष्ट म्हणणं आहे की जनतेच्या मतांवर राज्य करणाऱ्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी ही प्रामुख्याने सर्वप्रथम आहे. त्यामुळे या लोकप्रतिनिधींना माझं स्पष्ट म्हणणं आहे की जर तुमच्या मतदारसंघाची दंगल तुम्हाला जर थांबवता येत नसेल तर तुम्ही राजीनामे द्या, मोकळे व्हा. आणि जो दंगल किंवा दंगल सदृश परिस्थिती थांबवण्यासाठी प्रवृत्त करत असेल किंवा थांबवण्यासाठी मदत करत असेल, अशा व्यक्तींना पुढे होऊ द्या. सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट व शेअर करा Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.